वा.
हॅलो.
मांदळीच्या संता सख्या भगवंता, मांदळीच्या संता सख्या भगवंता, गातो तुमची गाथा, वंदितो तुम्हा आत्मगिरी बाबा, वंदितो तुम्हा आत्मगिरी बाबा. भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तुझ भावा आहे देव तरी हा सुलभ पाव. प्रस्तुत प्रसंगी प्राप्तस्थळी सेवेकरिता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू, वारकरी धर्माचे कळस जगद्गुरु तुकाराम महाराजांचा 6 चरणाचा यावत विश्वामध्ये जन्माला आलेल्या जीवाला देवप्राप्तीचा सोपा मार्ग सांगणारा अभंग आहे. विठ्ठल हे देव तरी हा सुलभ पाव. तुला जर देव प्राप्त व्हावा असं जर वाटत असल तर सोपा मार्ग सांगतो. उपाय नंबर 1, भावे गावे गीत, शुद्ध अंतःकरणानं देवाचं भजन करणे. उपाय नंबर 2, कोणाचं चांगलंही ऐकू नको आणि कुणाचं वाईटही ऐकू नको. उपाय नंबर 3, संतांच्या चरणावरती मस्तक ठेव. उपाय नंबर 4, बोलताना असं बोल कुणाचंही समाधान वाटन असं बोल. आणि उपाय नंबर 5 शेवट, तुला काही जरी नाही करता आलं करू नको, पण तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार कर, असं जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून सांगतात. विठ्ठला विठ्ठला.
परिहार द्यायचा तो असा, आज या ठिकाणी आपल्या श्री क्षेत्र मांदळी या गावामध्ये महान असे संत पुरुष या ठिकाणी आहेत. असे संत ओम ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी महाराज, श्री क्षेत्र मांदळी. आपण पाहतो अनेक संतांचं साहित्य गेल्यानंतर आपल्याला मिळतं. कोणतेही संत आपण प्रत्यक्षात पाहिलेले नाहीत का? पाहिले? नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, शेख मोहम्मद महाराज, निळोबा राय, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, पाहिले का कोणी प्रत्यक्षामध्ये? कुणीही पाहिलेले नाहीत. परंतु असे संत आपल्या या मांदळी क्षेत्रामध्ये आहेत. त्यांचं नाव आहे आत्माराम महाराज. विठाला विठाला. संताचे गावी प्रेमाचा सुकाळ, नाही तळमळ दुःख क्लेश. हे संतांचं गाव आहे. मग या संतांच्या गावामध्ये दुःख असायचं काय कारण आहे का?
जेथे वैष्णवाचा वास,
वा, जेथे वैष्णवांचा वास, धन्य भूमी पुण्य देश. अहो असं पुण्य असणारं, पवित्र असणारं हे श्री क्षेत्र मांदळी. पवित्र ते कुळ, पावन तो देश, तिथे हरीचे दास जन्म घेती.
पावन तो देश,
अहो ज्या गावामध्ये आत्माराम महाराज यांनी जन्म घेतला, वास्तव्य केलं, राहतात, त्याच गावामध्ये या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालू आहेत. आणि या सप्ताहामध्ये ऐकणारे लोक किती पुण्यवान. विठाला. आणि एवढे पुण्यवान लोक आहेत तरी सगळे टाळी वाजवत नाहीत. होय तुकाराम महाराज, आपण दर एकादशीला कीर्तन ऐकतो, भजन ऐकतो, बरोबर? मुळामध्ये सप्ताह हा कशासाठी असतो? कशासाठी असतो? आनंदासाठी, बरोबर? हे सगळं जे आहे मुळात जे काही करतो आपण ते कशासाठी करतो? सर्व काही आनंदासाठी करतो. इथं आल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे? आनंद मिळणार.
आनंद.
हो. आणि आनंद कशापासून प्राप्त होतो? संतांची भेट घेतल्यानंतर, देवाची भेट झाल्यानंतर, संतांनी जे लिहिलंय ते ऐकल्यानंतर आनंद निर्माण होतो. आजी हा अजून तर जेवायचंय. औ
हा
विठाला. ऐका, माझं लक्ष इतकं बारीक असतं, तुम्ही किती कोपऱ्यात असा मला तुमचे डोळे दिसतात. डोळा झाकला की मला लागतं लगेच समजतं तुम्हाला समाधी लागलेली आहे. परंतु ही जागा समाधीची नाही, परंतु ही जागा कशाची आहे? कीर्तन चांग, कीर्तन चांग. अहो ही कीर्तनाची जागा आहे. कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग. अहो तुमच्या रोमा रोमामध्ये हरी भरला पाहिजे, विठ्ठल भरला पाहिजे, आत्माराम महाराज भरले पाहिजे, भरले पाहिजे का नाही? अहो जिथं कीर्तनाची जागा आहे तिथं प्रत्यक्षात कोण येऊन उभा राहतो? अहो कोण? देव.
कीर्तनाची जागा, कीर्तनाची जागा.
आता ऐका, जे लोक कीर्तनामध्ये टाळी वाजवतील, विठ्ठल विठ्ठल म्हणतील आणि डोळ्याने पाहतील, कानाने ऐकतील, कसं तरी मनाचे काने ऐकावे, खोल बुद्धीचा डोळा देखावे, तेही साठवाटी घ्यावे चित्ताची या. ऐका, असं जे म्हणतील तेच कीर्तनात राहतील. नाही तर महाराजांनी सांगितलं, इथं कोण आलेला आहे?
देव.
इथं देव आलेला आहे, देव. त्याला जर वाटलं हे झोपलेले आहेत, तो डाग्यावर झोपून असाच आणि तुम्हाला काय करीन? हो, विठाला विठाला. असो, या ठिकाणी ओम ब्रह्मचैतन्य आत्माराम महाराज श्री क्षेत्र मांदळी यांच्या या पवित्र पावन या भूमीमध्ये चालवला असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा हा 6वा दिवस, सहावाचन महाराज, 6व्या दिवसाची सेवा आपणा सर्व संयोजकाकडून माझ्याकडे आली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. विठाला विठाला. ज्यांच्या माध्यमातून या सेवेचा योग आला असे राजेंद्र महाराज गांगर्डे थोडं बुंग बुंग करत आहे. त्याचप्रमाणे याच मांदळी क्षेत्रामध्ये असलेले आमचे सहकारी आणि आमच्या वारवाचा मारुती मंदिरामध्ये हनुमान जयंतीचा सप्ताह मोठ्या प्रमाणामध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपात होता, असतो आणि झाला.
बेस जास्त झाला.
या सप्ताहामध्ये आदरणीय आपले सोमनाथ महाराज गांगर्डे.